ग्रावर अँड वाईल लिमिटेड या कंपनीतर्फे सी एस आर उपअंतर्गत श्री संत मुक्ताबाई माध्यमिक शाळा सोलू येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यास विद्यार्थ्यांना हातभार लावण्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला कंपनीचे director Shri Rohit More, C chief operator officer Shri Sanjay Tamhankar, वरिष्ठ सरव्यवस्थापक श्री राजेंद्र कांबळे उपस्थित होते. गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद ठाकूर यांनी या संदर्भात समन्वय साधला. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी विद्यार्थी, शिक्षकवृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोन्याप्रमाणे मौलिक मार्गदर्शन केलेलं आहे. या सोन्याची सुवर्णसंधी करण्याचे करण्यासाठी आमचे विद्यार्थी कुठेच कमी पडणार नाही याची मी नक्कीच आपणाला खात्री देतो. शासनाच्या धोरणाप्रमाणे विद्यार्थी शालाबाह्य होता कामा नये.